नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये जो प्रकार घडला, ज्या घटना घडल्या, त्या सगळ्या घटना बघून मन सुन्न झालं. अरे, चाललंय माझ्या महाराष्ट्रामध्ये काय? या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये विधानसभा म्हणजे लोकशाहीचं मंदिर मानलं जातं आणि याच लोकशाहीच्या मंदिरामध्ये धक्काबुक्की होते, मारामारी होते, भांडणं चालतात. मग महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेनं काय आदर्श घ्यायचा याच्यातून? अहो, हा महाराष्ट्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे, ज्यांनी महाराष्ट्राचा सुवर्ण कलश या महाराष्ट्रात आणला. त्याच माझ्या महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्राचा यूपी बिहार होताना आम्हाला बघायला मिळायला लागले. महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना माझा एक सवाल आहे. या महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेमध्ये लोक निवडून आम्ही कशासाठी देतो, तर ते आमची प्रश्न, सामान्यांची प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी. पण त्याच्याऐवजी आज आम्हाला सभागृहामध्ये काय पाहायला मिळायला लागले, तर सभागृहाच्या बाहेर गोंधळ, मारामारी, बुक्काबुक्की. मला लोकमान्य टिळकांच्या भाषेत या सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? कारण विधानसभेमध्ये असे जर गुंड घुसत असतील, असे गावगुंड घुसत असतील आणि अशा प्रकारचा दंगा होणार असेल, तर मग महाराष्ट्राचं काय चित्र आहे? हे सगळं चित्र बघून मला अण्णाभाऊंच्या ओळी या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात. अण्णाभाऊ म्हणतात, ही न्यायव्यवस्था कहिकांची रकेल झाली, ही न्यायव्यवस्था काहिकांची रकेल झाली, ही संसद हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणापुढे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. आज लोकशाहीर अण्णाभाऊंचा स्मृतिदिन आहे. अण्णाभाऊंनी ज्या ओळी इथल्या व्यवस्थेसाठी लिहून ठेवल्या, त्या ओळी आजच्या या सरकारला तंतोतंत लागू पडतायत. कोणत्या ना कोणत्या कारणानं हा महाराष्ट्र नेहमी अस्थिर ठेवायचा, महाराष्ट्र नेहमी वादाच्या भोवऱ्यात ठेवायचा, महाराष्ट्रातली गुण्या गोविंदानं नांदणारी हिंदू, मुस्लिम, सर्व धर्मीय लोक एकत्रित नांदू द्यायची नाहीत, इथं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा, द्वेष निर्माण करायचा, अशा प्रकारची घाणेरडी कृत्य नेहमी या ठिकाणी होताना दिसत आहेत. म्हणून माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे. हा महाराष्ट्र ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा लाभलेला माझा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये लोकभावनेचा विचार होतो, आदर होतो. त्यामुळं हा जो प्रकार या महाराष्ट्रात चालू आहे, तो प्रकार लवकरात लवकर थांबवावा. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून अशा प्रकारे अस्थिर होत असलेला महाराष्ट्र स्थिर करण्यासाठी आपण वेळीच पावलं उचलावीत, ही या निमित्तानं मी आपणास विनंती करतोय.